नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर योगेश गाडे, संचालक BG Educare, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, जी MHT CET 2025 ची जी एक्झाम होती त्या दोन्ही ग्रुपचा रिझल्ट काल परवाच लागलेला आहे. म्हणजेच PCB आणि PCM या दोन्ही ग्रुपचा रिझल्ट लागलेला आहे. तर आता खूप साऱ्या पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे कॉल, मेसेज येत आहे की सर, Counseling Process कधी स्टार्ट होणार आहे? तर मित्रांनो, मागच्या वर्षीप्रमाणे, ज्या मागच्या वर्षी जवळपास 14 जुलैला रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झालेली होती आणि या वर्षी देखील मागे पुढे 1-2 दिवस होऊ शकतं, पण 14 तारखेलाच रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू होण्याची शक्यता आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण सीईटीची Counseling Process करतो, म्हणजे सीईटीच्या Counseling प्रोसेसमध्ये सहभागी होतो, तेव्हा Counseling प्रोसेसच्या ज्या स्टेप असतात त्या तीन पद्धतीने असतात. सगळ्यात आधीची स्टेप असते, तुम्हाला सगळ्यात आधी काय करणे, तर सगळ्यात आधी सीईटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करणे, सीईटी सेलवर जाऊन. त्यानंतर आता रजिस्ट्रेशनसाठी साधारणतः ते 10 दिवस आपल्याला देतात की 10 दिवसाच्या आत तुम्ही रजिस्ट्रेशन प्रोसेस संपवली पाहिजे. म्हणजे मागच्या वर्षी देखील 14 जुलै पासून 24 जुलै पर्यंत त्यांनी वेळ दिलेला होता. त्यानंतर रजिस्ट्रेशन प्रोसेस झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप जी असते सीईटी सेलची, ती असते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसे करायचे आणि कुठे करायचे? तर विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्याला दोन पद्धतीने करता येते, ऑनलाईन पद्धतीने देखील आणि ऑफलाईन पद्धतीने देखील. आता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना आपल्याला पूर्ण डॉक्युमेंट रेडी ठेवावे लागतात. जर त्या 10 दिवसात तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले नाही किंवा एखाद्या डॉक्युमेंट मध्ये तुमचा अडथळा असला तर तुम्ही CAP Round थ्रू जी सीईटीची Counseling Process असते त्यामध्ये पार्टिसिपेट होऊ शकत नाही आणि मग तुमचं जे ऍडमिशन होतं ते तुम्हाला नॉन कॅप थ्रूच करावं लागतं. आता त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी देखील सीईटी सेल जी असते ती आपल्याला 10 दिवसाची वेळ देत असती. आता त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर पुढची प्रोसेस जी असते ती असते सगळ्यात इम्पॉर्टंट प्रोसेस म्हणजे काय की CAP Round प्रोसेस. मग CAP Round प्रोसेस कशी होती? 2-4 दिवस वेळ देता आणि त्यानंतर कॅप 1, कॅप 2 आणि कॅप 3 असे खूप सारे राऊंड होता. एखाद्या वेळेस आता मागच्या वर्षी जवळपास 7 राऊंड झाले होते. त्या कॅप राऊंड मध्ये काय करावं लागतं, तर कॅप राऊंड मध्ये आपल्याला व्यवस्थित कॉलेज टाकायचे, आपल्याला कोणकोणत्या कॉलेजच्या कॉलेजमध्ये ब्रांच अवेलेबल आहे आणि त्या ब्रांच पैकी आपल्याला कोणती ब्रांच अवेलेबल आहे, म्हणजे आपल्याला कोणती ब्रांच पाहिजे आहे ती ब्रांच टाकायची, सिक्वेन्सनी टाकायची. जे कॉलेज आपल्याला सुरुवातीला म्हणजे पाहिजे असलं ते कॉलेज 1 नंबरला टाकायचं आणि त्यानंतर खाली जसे जसे कॉलेजची आपली रिक्वायरमेंट आहे तशा पद्धतीने आपण कॉलेज कोड किंवा कॉलेजची ब्रांचेस टाकू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, ही Counseling Process करताना खूप काळजी घ्यायची. ब्रांच वगैरे टाकताना संपूर्ण व्यवस्थित बघूनच टाकायचं. आणि आता जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सांगितलं मी तुम्हाला, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नक्कीच तुम्ही तयारीला लागू शकता. एक 10-15 दिवस तुमच्या हातात राहिलेले आहे, कारण जी 2 वर्षाची तुमची मेहनत आहे ती एका डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी वाया गेली नाही पाहिजे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला Counseling प्रोसेसमध्ये सहभागी व्हायचं असेल आमच्या, तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क करू शकता. आमच्या दोन्ही पद्धतीने Counseling Process अवेलेबल आहे, ऑनलाईन पद्धतीने देखील आणि ऑफलाईन पद्धतीने देखील. आम्ही तुम्हाला सविस्तर इन्फॉर्मेशन देऊ की कोणत्या तारखेला तुम्हाला काय करायचं आहे. इव्हन मित्रांनो, जेव्हा आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑफलाईन करतो तेव्हा कोणत्याही एका कॉलेजला जाऊन आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागतं. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना काय असतं की जे डॉक्युमेंट असतात ती पूर्णची पूर्ण फाईल आम्ही तुम्हाला व्यवस्थित रेडी करून देतो. आणि परत जे कॉलेज असतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला परफेक्ट वेळ दिलेला असतो त्यांनी की ह्या या तारखेला ह्याच वेळेस तुमचा स्लॉट बुक केलेला असतो. त्यामुळे जी Counseling Process आहे ती खूप काळजीपूर्वक करण्याची गरज आहे. जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन लागेल किंवा हवी असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क साधू शकता. खाली आमचे नंबर वगैरे दिलेले असतात, त्या नंबरवर कॉल, मेसेज करू शकता आणि Counseling प्रोसेससाठी देखील आम्हाला मेसेज किंवा कॉल करू शकता. धन्यवाद.